चला तर मंडळी, थंडीमध्ये खास गरमागरम खुसखुशीत मिनी ब्रेड आलू पॅटिस बनवूया. अगदी झटपट होणारा नाश्ता आहे. त्यासाठी इथे मी चार व्हाईट ब्रेड आणि दोन मोठे बटाटे उकडून घेतलेत. बटाट्याचं साल काढून बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसून झाल्यावर यामध्ये चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, पाव चमचा चाट मसाला, एक चमचा हिरवी मिरची लसणाचा ठेचा घालायचा. दोन मिरच्या आणि पाच सहा लसूण पाकळ्या खलबत्त्यात ठेचून घेतल्या आहेत. मग यात एक छोटा बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर पहा, पॅटीसची भाजी तयार आहे. आता पॅटीसचं वरचं आवरण बनवूया. त्यासाठी एका बाउलमध्ये घेऊया एक वाटी बेसन पीठ, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा ओवा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून स्मूथ बॅटर भिजवून घ्यायचं. जास्त पातळही नाही आणि जास्त सैलसरही नाही, असं मध्यम बॅटर करून घ्यायचंय. हे पहा याप्रमाणे. आता पॅटीस बनवूया. त्यासाठी ब्रेडला भाजी लावून घ्यायची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. इथे मी व्हाईट ब्रेड घेतले, तुम्ही ब्राऊन ब्रेडही वापरू शकता. ब्रेडला भाजी व्यवस्थित लावून झाल्यावर यावर दुसरा ब्रेड ठेवून असं दाबून घ्यायचं, म्हणजे ब्रेड भाजीला चिकटून बसेल. आता या ब्रेडचे सुरीने तीन भाग करून घ्यायचे. इथे ब्रेड मोठा आहे म्हणून तीन भाग होतील. ब्रेड छोटा असेल तर दोन भाग करा. तीन भाग कट केल्यावर याच्या मधोमध कट करून घ्यायचं. तर पहा, दोन ब्रेडपासून एकाच वेळी सहा मिनी ब्रेड आलू पॅटिस तयार झाले. अशाच पद्धतीने पॅटिस तयार करून घेऊ. पॅटिस तयार झाले, आता हे फ्राय करू. त्यासाठी एक पॅटिस बेसन पिठाच्या बॅटरमध्ये घोळून घ्यायचं आणि गरम तेलात सोडायचं. लक्षात घ्या, तेल जास्त कडकडीत गरम नको. मध्यम आचेवर एक बाजू तळून झाली की पॅटिस उलटे करून दुसऱ्या बाजूनेही दोन तीन मिनिटं तळून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जाईल. तर मिनी आलू पॅटिस तळून झालं. अशाच पद्धतीने उरलेले हे पॅटिस तळून घेऊ. तयार आहे मस्त गरमागरम खुसखुशीत मिनी आलू पॅटिस. पॅटीसला रंग पहा किती सुरेख आलाय ना. हे पॅटीस तुम्ही टोमॅटो सॉस, पुदिना चटणी किंवा नुसते खायलाही खूप छान लागतात. अगदी झटपट होणारा नाश्ता आहे. कुडकुडत्या थंडीत गरमागरम आलू पॅटीस आणि चहा खूपच मस्त लागतात. एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.